ऐकलत गाणं? खरं तर हे असं वेगळं ऐकण्याची गरजच नाहीये, कारण सध्या जिकडे तिकडे हेच गाणं गुणगुणताना ऐकायला येत आहे. समाज माध्यमावरील रील सेक्शन मध्ये तर अक्षरशः कहर केलाय या गाण्याने. I पॉपस्टारच्या पहिल्याच पर्वात हे गाणं गाऊन एकाच रात्रीत संपूर्ण जगाला भुरळ पाडणारी ही गायिका आहे Radhika bhide. ही राधिका आहे आपल्या कोकणातली. Radhika bhide ही संगीतकार, संगीत निर्माती, गीतकार आणि डबिंग आर्टिस्ट आहे. आजवर तिने श्री राम जन्मभूमी, विठ्ठल सावळा, निज सख्या, तान्ह्या रोपासाठी ही गाणी गायली आहेत, तर अजय अतुल यांच्यासोबत लाईव्ह शो सुद्धा केले आहेत. मात्र तिची ओळख मर्यादित होती. पण ते म्हणतात ना, वेळेच्या आधी कोणालाच काही मिळत नाही. याचप्रमाणे आता राधिकाची वेळ सुरू झाली आहे. I पॉपस्टारच्या पहिल्याच भागात तिच्या गाण्याने एवढी कमाल केली की जग बेभान झालंय. एवढंच नाही तर I popstar मधील तिच्या पुन्हा पुन्हा या हिंदी मराठी मिक्स असलेल्या दुसऱ्या गाण्याचे बोल आणि भाव एवढे खोलवर जाणारे होते की किंगला त्याचे अश्रू अनावर झाले. महत्वाचं म्हणजे I popstar मध्ये सहभागी पॉपस्टार्सला त्यांचे गाणे स्वतः लिहून संगीत दिग्दर्शन करून सादर करायचं आहे. या थीममुळे राधिकामधील गायिका, संगीत दिग्दर्शक आणि निर्माती हे गुण दिसून येत आहेत.